ओहो दादू दे. ए दादू दे ना दादू. पिलू झोपली. ए पाणी कहाँ से आया? नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सर्वांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छान छान नवीन ब्लॉगमध्ये. तर जयूच्या किचनमध्ये सर्वांचं माझ्या मनापासून स्वागत आहे. तर चला किचनमधून किचनमधूनच आज स्टार्ट करूया, ठीक आहे, आपला नवीन सुरुवातीचा ब्लॉग. चला तर आता मी भाजी बनवलेली आहे. भाजी पण थंड झालेली आहे, मिक्स व्हेज आहे. आणि आता बघा हा डबा आहे माझ्या राणीसाठी. गो मी व्हाईट हे स्पेशल कपडा ठेवला आहे. राणीचा डबा आहे हा किसोऱ्याचा. आणि आपल्याला आता भरायचा आहे. माझा किसोऱ्याचा खजाना थंड झालेला आहे, तर डब्यात भरते. उठली नाही, झोपलेली आहे. तर हे भरून घेऊया. नाही, डब्यालाच भरलेलं ठीक आहे, यानं चम्मचनं भरलेलं ठीक आहे, कारण सांडल बिंडल परत, कारण सांडल्यावर साफसफाई करत बसणं. आता ठीक आहे. सचून हुड जा रे राजात म्हणच तर सांडलंच का नाही थोडंसं, आहे का नाही? राणी राणीचा ना डब्याचा ते ढक्कन हुडकत होते. इकडं साफसफाई करूया. राणीचा डबा भरून रेडी झाला, इथं ठेवते राणीचा डबा. तर हा पतीला आहे, हा व्हाईट कपडा आता धुयाला ठेवूया. थोडंसं हे साफ करून घेते. आणि भाजी तर आपल्याला पतील्यात काढून घ्यायचं आहे. थंड झालेली आहे म्हणून काढते, कारण कडेला साफ करते ना आता. सचून उठ जा बेटा. काय करायचं, भांडे घासायला ठेवलेले हे सगळे घासायचेच आहेत. मसाल्याचा डबा आहे तिथं, हे परत साफसफाई करायला येईल. तुम्हाला भाजी दाखवते. हे चम्मच आहे ना, तर भाजी मिक्स आहे, बनवून रेडी आहे भाजी आपली छानशी टेस्टी टेस्टी. पुऱ्या घरातनं वास घुमतोय बघा भाजी. तर भाजीवर एक प्लेट झाकून घेऊ. हे प्लेट इथं ठेवू, कारण डबं घासून घेतलेले आहेत हे सगळे घासायचे आहेत भांडी आपली. माझ्या राणीचा डबा आहे, भांडी लावून घेऊया. वर ठेवते. ग्लास एका साईडला, वाट्या एका साईडला. काम जिंदगीत कधी कामाचा सुख भेटणार नाही, है ना? काम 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 असं वाटतं का नाही कधी कधी की बाबा नो एखाद दिवस सुख भेटावं ह्या कामापासनं, कधी सुख भेटत नसतं. प्लेट केस सुटली माझी, ते पण हे करायचे आहे. तर आता मी आपला चिमटा एक तवा फक्त ठेवते, बाकीचा हा दूध वगैरे किचनवरच साफ करून टाकूया. म्हणजे हे असं नुसतं आता पुरतं आहे साफ करणं. पाणी गरम करून भरून घेतलेलं आहे बॉटलमध्ये आपण. परत घासायचं म्हणजे डेली बघा, थंड असो काय असो डेली घासायचं असतं. सचून ओढजा एक मिनिट हात धुवून घेते. हात धुवून घेतलेला आहे. आता आपल्याला मीठ मीठ घेतलंय पीठ मळायला. हे एवढं किचन तर असं क्लीन करून घेतलंय. आता पिठाची बारी. हे बघा चाळून घेते. डबा ठेवलाय रात्रीच भरून. ओके, आता हे झाडू लागणार आहे. तेलाचा डबा आपला खाली झालाय, थोडासा राहिला एक किलो, तोपर्यंत आणलाय डबा दुसरा, कारण संपायच्या आधी आणून ठेवलेलं ठीक राहतं. यांना टाईम भेटतं नाही भेटतं, ज्यावेळी टाईम भेटतं ते आता चटका हाणायचं आहे का नाही. तर हे का गव्हाचंच पीठ आहे. मी कुठल्या पिठानं हे करते बघा, पीठ मळते, गव्हाचंच पीठ आहे. तर ताईंच्या माझ्या बहिणींचं खूप प्रश्न असतं, तर कशानं पोळी बनवतीस, फुलके कशाचे आहेत, पुऱ्या कशाच्या आहेत, तर गव्हाच्याच पिठाच्या आहेत. तुमच्या समोरच मी चाळत आहे पीठ.
हे बघा, पाणी घेतलेलं आहे मी, पा- पाय पुसायच्या वर बसलेली आहे. तर गाई झोपले ना, त्यामुळं आता का नाही सगळ्यांचं ऑप्शन एकच राहतं की ताई, तू पुऱ्या पण फुलतेत, तुझे फुलके पण फुलतात, चपाती पण फुलतेत, कुठलं पीठ वापरते, या पिठात तू काय वापरतेस हे सांग. तर मी सांगत असते. काही ताईंना तो व्हिडिओ भेटत नसेल या टाईम नसेल तर बघितला नसेल तर आता पण सांगते. एकदम काही नाही टाकत. हाँ बेटा, सोनूचा दोस्त. हाँ, अभी काम कर, अभी नहाया बेटा उसने. तर का नाही, हां, हे जम हो, अभी नहाया, देख, अभी आया, देख. सोनूचा मित्र आलेला आहे. तर मी गव्हाचंच पीठ घेतलेलं, काही सुद्धा वापरलेलं नाही. गव्हाचं पीठ आणि मीठ आणि पाणी बघितलं ना तुम्ही, एवढंच. ह्याच्या अदरवाईज काही नाही. चला, असं चोळून घ्यायचं बरं का. आणि आता आपल्याला काम असतं बरं. हे आहे ढक्कन, ह्यालाच आपण अशी झाकायची. तेल ऑइल लावून थोडी ठेवणार असला तर ठेवू शकता. तर हे कचरा आता हात धुवून घेते थोडंसं घेतलं. आणि बेडशीट पण, पाणी आपलं गरम झालेलं आहे पूर्ण. बेडशीट झालेले बेडशीट आहेत आपले, त्याला काय ना कुठं कुठं ना कुठं इस्तेमाल होऊन जातं. आपण पिलो कवर पण छान छान शिवून ठेवू शकतो ना. इतके छान छान बेडशीट आहेत, हे काय कशा आहे नाही, त्यामुळे इस्तेमाल कुठं ना कुठं होतो. हॉलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आता काम काय ना काय फोल्ड करून ठेवतेत मुलं, बसण्यासाठी काढलेलं आहे ना. आता करते फटाफट फटाफट फटाफट. स्टोरेज माझ्या मोबाईल मधला खतम होत राहतं. सगळे फोल्ड करून घेतलेले आहेत. टोप आहे माझा एक. शिवलेले कपडे इथं ठेवूया आपण, थोडासा हे करूया. ही मशीन आपली पुराणी परत हे जाऊ ठेवायला येईल, तोपर्यंत झाकून ठेवते ना. काय दिवसभर काम केलं तरी. सॉक्स कशाला आणला असेल इथं मुलांनी? एक सॉक्स ठेवलंय. झाडू इथंच पडलाय. आईजवाली चप्पल खाऊन बघा कसं टाकले. मेरी आईजवाली चप्पल म्हणते, आईजवाली चप्पल. हे काय खरं नाही. पाऊस बघा कसला चालू आहे बाहेर, जोर जोरानं चालू आहे, खूप पाऊस चालू आहे. सोनूचा मित्र आला होता ना, त्यामुळे मी काय त्यात लक्ष दिलं आणि पिठाबद्दल सांगितलं, जास्त माहिती दिली नाही. तर चला, गाईच्या आईची चप्पल वगैरे आहे, झाडू लावून घेते, बोलते, झाडू लावत सांगते. फक्त पीठ मळताना काही व्यवस्थित चोळून मळलं ना कणिक कापून, आणि मी काय तेल लावत नाही, तुम्ही बघितलं ऑइल वगैरे, फक्त चोळताना व्यवस्थित चोळून घ्यायचं. बघा मग चपात्या सगळे पुऱ्या आणि फुलके सगळे फुलतात. तर चला झाडू लावत आहे, गायुराणी झोपलेली आहे. <coughs> माझे कस्टमर आता खूप चालू आहेत ना शिलाईचं वगैरे, त्यामुळे त्यात बिजी राहते मी. आणि तीच कतरण असते बघा, कितीही झाडू मारा ती कतरण असते ना कपड्याची, ती खूप इथं तिथं तिथं इथं पडत असते. Dress cutting, frock cutting, blouse cutting चालूच असतं. त्यामुळे हे कतरणमुळं का नाही धागा कुठं खोलल्याला हे ते, त्यामुळे कितीही झाडू लावा ते पण हॉलमध्येच ठेवलेलं आहे सगळं, मग कारण लेडीज येणार करणार खूप येतात, त्यामुळे इथल्या इथंच मापं घेते, इथल्या इथंच देत राहते मी. तर चला झाडू लावून झालेला एक हॉलमध्ये फक्त आपल्या, आता सगळे रूममध्ये झाडू लावायचं. गाय नाही झोपली की आतापर्यंत काय खरं नव्हतं, जर गाय झोपलेली आहे तुम्हाला दाखवते आता. चला भेटा. आपली झाडू माझ्या हातात आहे, हे बघू शकता. एकाच रूमच्या अशी हे पोछा वगैरे म्हणजे पायपुसणी वगैरे असे ठेवलेत, एकाच झाड आपल्या एकाच रूमचे झाडू झालेत, हे बघू शकता एकाच रूमचे. ठीक आहे, तर पुन्हा इकडे इथपर्यंतच एकाच रूमचे, इकडे घाण बघू शकता तुम्ही, एकाच रूमचे असे झालेले आहेत. ठीक आहे, गाय अजून झोपलेलीच आहे. वाजलीत किती बघून घ्या, साडे दहा. आता उठवायला लागल, दहा वाजून तेवीस मिनटं झालेत, दिसतंय ना. हा असा कचरा आहे इथं. मी भाजी मगाशी बसून चिरलेली आणि किचनमध्ये असं आहे. आता हे सगळं पायपुसणी वगैरे सगळं करून झाडू मारून घेते. गायुराणी झोपलेली. पाची रूमचे आपले झाडू झाले. हे आपले हॉल हॉल ये सॉरी बेडरूम, हां बारिश हो रही ना वही दिखाना है अभी. तर आपले हे किचन, किचनचं पण झालं. हा ड्रेसिंग रूम, हा हॉल. कशी खेळते दादा सोबत. किशा क्या कर रही है? मी बेडवर आहे, सारखं असं खेळायला पाहिजे. आता वाजले सव्वा चार. सोनी पढ़ाई पे बैठ जा. बघा दादा खेळवतोय त्याला. दादा से बॉल जल्दी जल्दी लेके मार. सोनी उसको बॉल दे तब तक, और रॉड उठा पैर में से. सोनी उठा, तब तक किशा करेगा. हाँ किशा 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 बघितलं का? ओहो गिर गया, गिर गया. देखो की पडलं पडलं त्याच्यात थोडं हे आहे का बघा की गाय पडली तरी. सोनू गिर गई थी किशी? किशा गिर गई तू? क्यों गिर गई? बघितलं ना क्यों
इसमें से इसमें से गिर गई थी.
गिर गई थी?
ऐसे
अच्छा ऐसे गिर गई थी.
इसमें से इसमें से मैं चप्पल से.
अच्छा गिर गई. हाँ बघा बप्पा करतोय कसं पाया पडलं बघितलं का?
दादू दे दे मुझे, दादू दे दे.
दादू दे.
मुझे उनको दिखाना है दादू.
ए दादू देना, दादू उसको दिखाना है बोल रही है. नानी मौसी को दिखाना है, दे देना. सोनी थांब. हाँ देखो मैं बॉल मार रही हूँ, बोलो. आना गेली. बघा बघा, इधर इधर मारो इधर. खिशाल लय खतरनाक आहे. बघितलं का तुझे? अ, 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 अ. दोन. अ, अ, अ. पिलू झोपली. ए पाणी कहाँ से आया रे? तुला पाणी आवडतंय का बघा. चप्पल पहन ले, तुम्हारी चप्पल, ये चप्पल पहन लो. सोनिया उसका बॉ बॉल दे दे, तुम तुम अपना ले लो. स्टोरेज फुल झालेला आहे आता. क्या हो गया देखना उसके पाणी दे. बघितलं पाणी लागलेलं सण सण होतंय का बघा तिला. क्या लग गया? गिला हो गया पैर?
हाँ.
गिले से गंदा लग रहा है क्या?
हाँ.
कुठं तरी जाऊन टपकू मी. आवडतंय का बघा. तर चला, गाईचा फुटबॉल कसा वाटतोय सांगा नक्की, ठीक आहे.
मैं बोल मैं
हम्म. तर व्हिडिओ करायच्या आधी ना मला चोरून ऑन केलं तरी त्याच्यात एक वाजतं ना टन दिशील, मग ती लगेच बघून घेते आणि मग नॉर्मल पडते. कहाँ चली?